सात महत्त्वाच्या अशा गव्हर्नमेंटच्या योजना आहेत, त्या आपल्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, ज्याच्यासाठी खूप कागदपत्रांची गरज नाही आहे, काही अटी नाही आहेत. आपण सहज त्या योजनांचा लाभ घेऊ शकतो आणि आपल्या कुटुंबासाठी त्या फायदेशीर आहेत. तर आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये त्या सात कोणकोणत्या अशा योजना आहेत आणि तुम्ही त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केलं आहे का, तुम्हाला त्या मिळतात का, ह्या योजना आपण बघून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिली योजना आहे, पहिली योजना अशी आहे पी एम किसान योजना, ज्याच्यामध्ये चार हजार रुपये हप्ता मिळतो, ते सुद्धा तीन महिन्यांनी, म्हणजे वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे, ज्यांची शेती आहे त्यांच्यासाठी आहे. तर त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागतात? आधार कार्ड लागतो, आपल्या जमिनीचं सातबारा लागतो आणि रेशन कार्ड लागतं. एवढं असेल तुमच्याकडे तर तुम्ही नोंदणी करू शकता. कशी नोंदणी करायची आहे त्याचा पण व्हिडिओ चॅनलवरती आहे, ते बघून तुम्ही नोंदणी करू शकता. दुसरी योजना आहे आयुष्मान योजना कार्ड. याच्यामध्ये सर्वांना पाच लाखापर्यंत मोफत उपचार मिळतं. तुमच्या कुटुंबांचं सर्वांचं हे कार्ड काढून घ्यायचं आहे, तुम्हाला पाच लाखापर्यंत मोफत उपचार हा भेटून जातो. हे कार्ड कसं काढतात त्याचंसुद्धा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे. व्हिडिओ बघून तुम्ही घरीसुद्धा हा एक कार्ड काढून घेऊ शकता. ह्याच्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, तर तुमच्याकडे फक्त मोबाईल नंबर तुमचं रजिस्टर असलं पाहिजे आणि तुमचं रेशन कार्डमध्ये नाव असणं गरजेचं आहे, कारण ही योजना आहे ती रेशन कार्ड धारकांसाठी आहे. ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, ज्यांचं रेशन कार्डमध्ये नाव आहे त्यांनाच हा पाच लाखापर्यंत मोफत उपचार मिळतो. तर आपण ह्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आपण एकदा बघून घेऊया. रेशन कार्ड, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर ह्या तीन गोष्टी फक्त लागतात. ह्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, कार्ड कसं बनवायचं ह्याचासुद्धा व्हिडिओ चॅनलवरती आहे, तुम्ही बघून काढू शकता. तिसरा आहे पी एम विश्वकर्मा योजना. याच्यामध्ये एक लाख रुपयापर्यंत कर्ज आणि सोबत सात दिवस ट्रेनिंग झाली दिली जाते. पण ह्याचा जो फॉर्म आहे तो आपण स्वतः नाही भरू शकत, सी एस सी सेंटरला जाऊन भरू भरावं लागतं, त्यांच्याकडून आपण हा फॉर्म भरून घ्यायचा असतो. आणि जर तुम्हाला तुमचं जे कारागीर आहेत, जे बांधकाम करतात किंवा जे जे असे लोकल काम करतात, स्वतःचा स्वतः रोजगार निर्माण करतात, अशा लोकांसाठी ही योजना आहे. त्यांना त्याच्यासाठी कर्जसुद्धा दिलं जातं, ट्रेनिंग दिली जाते व काही सामान त्यांना घ्यायचं असेल, किट घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडून पंधरा हजार रुपये दिले जातात. तर ह्याचा फॉर्म पूर्णपणे कसा भरायचा ते तुम्ही सी एस सी सेंटरला जाऊन ह्याचा फॉर्म भरू शकता. त्याचप्रमाणे ह्याच्यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागतात, तर तुमचं जे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे आणि मोबाईल नंबर आहे, ज्या बेसिक गोष्टी आहेत तेवढ्याच तुम्हाला लागतात. हे घेऊन तुम्ही सी एस सी सेंटरला जाऊन फॉर्म भरू शकता. चौथी योजना आहे लेक लाडकी योजना. लेक लाडकी योजनेमध्ये मुलींना एक लाख एक हजार रुपयापर्यंत पैसे मिळतात. ह्याच्यासाठी कोण पात्र असतं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचा ज्या मुलींचा जन्म दोन हजार तेवीस नंतर झाला आहे, त्यांनाच ह्या योजनेचा लाभ मिळतो. त्यामुळे ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या ज्या मुलींचा दोन हजार तेवीस नंतर जन्म झाला आहे आणि ज्यांचं रेशन कार्ड आहे, ज्यांचं ज्यांची इन्कम ही जी दोन लाखाच्या आतमध्ये आहे त्यांना ह्याचा लाभ मिळतो. तर त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागतात? पॅरेंट्सचे आधार कार्ड म्हणजे तुमच्या आईवडिलांचं आधार कार्ड, जन्मलेल्या बाळाचं बर्थ सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट लागतं तुमचं इन्कम बघण्यासाठी, आणि तुमचं रेशन कार्ड आहे का ते लागतं. एवढे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही हा फॉर्म ऑफलाईन भरू शकता, ऑनलाईन नाही. पाचवी योजना जी आहे ती प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे. त्याच्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आणि बऱ्याच जणांना याचा लाभसुद्धा मिळाला आहे. याच्यामध्ये अकरा हजार रुपये महिलेला मिळतात. जी महिला गरोदर असते त्या महिलेला मिळतात. पाच हजार रुपये जेव्हा जन्म होतो बाळाचा तेव्हाच लगेच भेटून जातात. तर ह्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं त्याचासुद्धा व्हिडिओ चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघून तुमचं रजिस्ट्रेशन करून ठेवू शकता. ह्याच्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागतं, प्रूफ म्हणून तुम्हाला इश्रम कार्ड किंवा दुसरं कुठलं कार्ड असेल तर ते सुद्धा कार्ड चालतं. आणि एक आर सी एच नंबर असतो, तो तुम्हाला अंगणवाडी केंद्रातून भेटतो. तो आर सी एच नंबर तुम्हाला फॉर्ममध्ये भरावा लागतो. फॉर्म कसा भरायचा तो व्हिडिओमध्ये बघून भरू शकता. सहाव्या नंबरला आहे तुम्हाला आभा कार्ड. आभा कार्डमध्ये तुमचं सगळं हेल्थ रेकॉर्ड राहतं, ज्याच्यामध्ये तुमचं सगळं मेडिकल रेकॉर्ड असतं. तुम्हाला काय तुमची हिस्ट्री आहे, बी पी आहे, शुगर आहे, जे पण काही आहे, तर तुम्ही फक्त हे कार्ड दाखवलं हॉस्पिटलमध्ये, त्या कार्डवरून तुमची सगळी हिस्ट्री निघते. आणि हे कार्डसुद्धा तुम्हाला मेडिकलसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर ते सुद्धा कसं काढायचं त्याचासुद्धा व्हिडिओ चॅनलवरती आहे, ते बघून तुम्ही काढू शकता. ह्या कार्डला काढण्यासाठी सुद्धा फक्त तुमच्याकडे Aadhaar card number, mobile number असणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही Aadhaar card number, mobile number enter करता तेव्हा तुम्हाला एक आभा I D generate होतो आणि तोच आभा I D आहे त्याच्यामध्ये तुमचे सगळे मेडिकल रेकॉर्ड्स फिट केले जातात, जेणेकरून तुम्ही कधीही हॉस्पिटलला जाल तेव्हा फक्त त्या कार्डावरती तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन हॉस्पिटलला समजून जाते. सातव्या नंबरला जे आहे ते आहे इश्रम कार्ड. इश्रम कार्डमध्ये तीन हजारापर्यंत पेन्शन लोकांना भेटून जाते. जे जॉबला ज्यांचं P F E S I सीमध्ये नाव नाही आहे त्यांना ह्याद्वारे तीन हजारापर्यंत पेन्शन मिळून जाते. तर इश्रम कार्ड कसं बनवायचं त्याचासुद्धा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो बघून तुम्ही तुमचं स्वतःचं इश्रम कार्ड बनवू शकता. फक्त अट आहे की पी एफ आणि ई एस आय सीमध्ये त्यांचं नाव नको आहे, तेच लोक काढू शकतात. इश्रम कार्ड काढण्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात? तर तुमचं आधार कार्ड लागतं, बँकेचं पासबुक लागतं. ह्या दोन गोष्टी असतील तरी तुम्ही तुमचं ते इश्रम कार्ड काढून घेऊ शकता. तर जर व्हिडिओ हा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, ज्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे त्यांच्यासोबत तुम्ही शेअर करू शकता. आणि तुम्ही काही कार्ड आत्तापर्यंत काढले नसतील, तुम्हाला काढून घ्यायचे असतील तर तुम्ही चॅनलवरती जाऊन प्रत्येकाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कसा पूर्णपणे फॉर्म भरायचा, कसं ॲप्रूव्ह होतं, त्याच्यामुळे तुमच्या पूर्ण फॅमिली मेंबरचे तुम्ही सगळे हे ज्या गोष्टी आहेत, कोणासाठी काय गरजेचं आहे ते सगळं तुम्ही काढून घेऊ शकता.